गुजरातचा नेता छत्रपती शिवाजी महाराज पाटीदार असल्याचं म्हणाला. संजय राऊतांनी भाजपला धू-धू धुतलं, म्हणाले, तुमच्या गुजरातमध्ये सगळे बकासूर नेते जन्माला आले आहेत का? सुरतमध्ये पाटीदार समाजाच्या एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री CR Patil यांनी छत्रपती शिवाजी महाराज पाटीदार समाजाचे होते असे वक्तव्य केले आहे. महाराष्ट्रात महानगरपालिकांच्या निवडणुकीचे रणकंदन सुरू असतानाच त्यांनी हे वक्तव्य केल्याने नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी CR Patil यांच्या वक्तव्यावरून भाजपवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की हा महाराष्ट्राचा आणि मराठी समाजाचा फार मोठा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र, मराठी माणूस आणि हिंदवी स्वराज्याचे दैवत आहे, असे अनेक युगपुरुष भारतीय जनता पक्षाने पळवायचा प्रयत्न केला आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, रवींद्रनाथ टागोर हे पळवायचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही. आता ते शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांना गुजरातला पळवायचा प्रयत्न करत आहेत. पण याच छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमची सुरत लुटली होती, पळापळ करून सोडली होती, दानादान करून सोडली होती, हे विसरू नका, असा हल्लाबोल त्यांनी केला. संजय राऊत यांनी पुढे म्हटलंय, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना जात लावू नका, ते विश्वपुरुष होते. आधी अरबी समुद्रातलं शिवस्मारक पूर्ण करा आणि मग शिवाजी महाराजांची जात काढा. पाटीदार होते वगैरे हा विषय आता काढण्याची गरज काय? महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला डिवचण्याचा हा प्रकार आहे. कारखाने पळवले, जमिनी पळवल्या, शिवसेना पळवली, राष्ट्रवादी काँग्रेस पळवली. अधूनमधून बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबत त्यांना प्रेमाचा उबाळा येतच असतो. उद्या ते बाळासाहेब ठाकरे देखील पळवतील. आता छत्रपती शिवाजी महाराज पळवायला लागलेले आहेत आणि हे निर्लज्ज लोक आहेत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुम्ही पळवत आहात. तुमच्याकडे काही दैवत नाहीत का? गुजरातमध्ये सगळे राक्षस बकासूर आहेत का? तुमच्या गुजरातमध्ये कोणी महान नेते जन्मालाच आलेले नाहीत का? आणि म्हणून तुम्हाला आमची दैवतं पळवण्याचा बकासुरी आनंद घ्यायचा आहे, असा घणाघाती देखील त्यांनी केलेला आहे.
केंद्रीय मंत्री CR Patil म्हणतात की शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते.
हो, हे पाटीदार म्हणजे हा महाराष्ट्राचा फार मोठा अपमान आहे मराठी समाजाचा. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं आणि हिंदवी स्वराज्याचं एक दैवत आहे. जसे अनेक युगपुरुष भारतीय जनता पक्षानं पळवायचा प्रयत्न केला, मग नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार पटेल, रवींद्रनाथ टागोर, बरं का, हे पळवायचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही. शेवटी आता ते छत्रपती शिवाजी महाराजांना पळवायचा प्रयत्न करतायत गुजरातला. पण या छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमची सुरत लुटली होती आणि पळापळ करून सोडली होती, दाणादाण करून सोडली होती, विसरू नका. माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना एक आव्हान आहे, बरं का, तुम्ही शिवाजी महाराजांना जात लावू नका, ते विश्वपुरुष होते. आधी अरबी समुद्रातलं शिवस्मारक पूर्ण करा आणि मग शिवाजी महाराजांची जात काढा.
हां, पाटीदार होते, अमुक होते, तमुक होते, हा विषय आता काढण्याचा प्रश्न काय? महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला डिवचण्याचा हा प्रकार आहे. आम्ही तुमचं सगळ्यात मोठं दैवतसुद्धा कारखाने पळवले, जमिनी पळवल्या, शिवसेना पळवली, राष्ट्रवादी काँग्रेस पळवली. हां, अधूनमधून बाळासाहेब ठाकरेंसंदर्भात त्यांना प्रेमाचा उमाळा येतच असतो. उद्या बाळासाहेब ठाकरे पळवतील, एक पुतळा उभारतील तिकडे हा देऊन कुलाब्याचा. आता छत्रपती शिवाजी महाराज पळवायला लागले. हे निर्लज्ज लोक आहेत. हा, शिवाजी महाराज पळवताय तुम्ही महाराष्ट्र आराध्य दैवत आमचं. तुमच्याकडे काय दैवत आहेत का गुजरातमध्ये? बकासूर अजित पवारांच्या भाषेत. तुमच्या गुजरातमध्ये कोणी महान नेते जन्मालाच आले नाही आहेत का? म्हणून तुम्हाला आमची दैवतं पळवण्याचं बकासुरी आनंद घ्यायचा आहे? सांगा ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.